नमस्कार. मागच्या भागात आपण पाहिलं, अल्फा एक रहस्यमयरित्या विभाच्या आयुष्यात आली आणि तिने स्वतःचं नाव देखील विभाला सांगितलं, पण ते जाणून बुजून ती हे सगळं करतीये हे आपल्याला माहिती. तिच्या तोंडून शेरगिल हे नाव ऐकताच विभाच्या चेहऱ्याचा मात्र रंग उडाला. आता पाहूया पुढे. अल्फाने आपलं काम मात्र चोख बजावलं आणि ती विभाच्या घरातून बाहेर पडली. गेटजवळ येताच तिने स्वतः स्वतःचा फोन हातात घेऊन कोणाला तरी फोन केला. ए हाय, ऐक ना, तू जसं म्हणाला होतास ना अगदी तशीच आहे ती. खूप छान आहे रे, मला तर फार आवडली. चल ठेवते, बाकीचे बोलते घरी आल्यावर. तिने फोन ठेवला. पुन्हा एकदा मागे पाहिलं, विभा हॉलमध्ये उभी होती अजूनही. अल्फा तर निघून गेली आणि जाता जाता विभाच्या डोक्यात हजार प्रश्न मागे सोडून गेली, जे ती इतके वर्ष सोडवण्याचा प्रयत्न करत होती आणि त्यात ती अपयशी झाली होती. विभा पटकन आपल्या रूममध्ये गेली. तिला तर काहीच सुचेना. शेरगिल हे नाव सतत तिच्या कानात घुमत होतं, कारण त्या नावाशी तिचं वेगळंच नातं होतं हे आपण पाहिलंय. जरा वेळाने तिने स्वतःला शांत कर केलं. आपला फोन हातात घेतला आणि तिने सानवीला फोन लावला, पण तिने तो फोन उचलला नाही. विभा सरळ गॅलरीत जाऊन उभी राहिली. मॅडम, जेवायला वाढू का? तिच्या कामवाल्या बाईने तिला दारातूनच विचारले. नको मला, तू जेवून घे आणि हो, तुझं आवरून झालं असेल तर तू तुझ्या घरी जाऊ शकतेस. विभाने तिला पाठमोरीच उत्तर दिले. खरं तर विभाची तहान भूक गायब झाली होती अल्फा घरात आल्यापासून, आणि तिने शेरगिल हे आडनाव सांगून तर विभाची चिंताच वाढवली होती. इतक्या वर्षांनी तिने हे नाव ऐकलं, ज्याची ती कित्येक वर्ष डोळ्यात तेल घालून वाट पाहत होती, तो तर नाही परतला, पण त्याचं नाव मात्र तिच्यापर्यंत पोहोचलं होतं, तेही अशारित्या. तसंही तिने अल्फाला पाहिल्यापासूनच तिला त्याची आठवण झाली होती. विभाच्या डोक्यात नको नको ते प्रश्न येऊ लागले. त्याने फसवलं असेल का मला? नाही, पण तो तो मला फसवणार नाही हे मला चांगलं माहिती. तरी पण मग ह्या मुलीत मला त्याचा चेहरा, त्याचं अस्तित्व का दिसतंय, असा एक प्रश्न तिला सतावत होताच आणि त्यामुळे ती खूप बेचैन झाली होती. तेवढ्यात सानूचा फोन आला. विभाने तो पहिल्याच रिंगमध्ये उचलला. हॅलो सानू. विभाचा कंठ दाटून आला. तिला पुढे बोलवेनाच. सानूने आवाजावरूनच ओळखले, काहीतरी नक्की झालंय.
ए विभा, तू ठीक आहेस ना? बरं थांब, मी आलेच तुझ्याकडे. एवढं बोलून तिने फोन ठेवला. साधारण अर्धा तासात सानवी विभाकडे आली. विभा अजूनही स्वतःच्या रूममध्येच होती. सानू सरळ वर तिच्याकडे गेली. विभा बाल्कनीत होती. विभा, अगं काय झालंय? सानूने तिच्या खांद्यावर हात ठेवत विचारले. तसं विभा भानावर आली. सानू, असं बोलताना विभाच्या डोळ्यात पाणी आलं. कसं बसं स्वतःला शांत करत ती पुन्हा सानूचा हात धरून तिला म्हणाली, सानू, अगं त्या मुलीचं नाव ना मी विचारलं ग. हो मग एवढं काय त्यात विभा? सानू तिच्या डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाली. नाही ग, एवढं पण सोपं नाहीये हे सगळं. विभा सानूला आत घेऊन आली आणि बेडवर बसत म्हणाली, म्हणजे नक्की काय चाललंय तुझ्या मनात विभा, बोल पटकन. सानूने तिला प्रश्न केला. सानू, तिचं नाव अल्फा आहे ग. मग? अगं ऐक तर, मी बोलण्याचा प्रयत्न करतेय ना. विभा थोडी चिडतच म्हणाली. तसं सानू शांत बसली. अल्फा शेरगिल. शेरगिल आडनाव आहे तिचं सानू. विभा एका दमात बोलून गेली. शेरगिल हे नाव ऐकून सानूला पण जरा धक्काच बसला. शेरगिल? हो शेरगिल. मी एकदा नाही तर दोनदा विचारून कन्फर्म केलंय. जरा वेळ दोघी पण शांत बसल्या. सानूला पण हे नाव ऐकून थोडं आश्चर्यच वाटलं. एवढ्या वर्षांनी असं कसं? तिच्या मनाला तिच्या मनात गुंता सुटेना. तिने विभाकडं पाहिलं. तिचा चेहरा पडला होता. विभा, तू मधलं नाव विचारलंस का? नाही ग, विभा हळूच म्हणाली. अगं मग टेन्शन कशाला घेतेस एवढं? आपल्या एवढ्या मोठ्या देशात किती लोक राहतात मला सांग, आणि एक आडनाव असणारे तर कितीतरी आहेत. तू आता जास्त विचार करू नकोस, चल आपण बाहेर जाऊ. सानवी विभाचं विचारचक्र मोडावं म्हणून तिला बाहेर घेऊन जाणार होती. विभाने तर नकार दिला, पण सानवीने तिचं काहीही ऐकून घेतलं नाही आणि तिला तयार होऊन यायला सांगितलं. तसंही आज विभा एकटीच होती. काका काकू गावी गेले होते आणि घरात जर ही एकटी राहिली तर स्वतःला हा त्रास करून घेणार हे नक्कीच, असा विचार सानूने केला आणि म्हणूनच ती विभाला आपल्या घरी घेऊन जाणार होती. विभाने आपलं आवरलं आणि दोघी पण घराबाहेर पडल्या. गेटजवळ येताच विभाचं लक्ष पुन्हा त्या बंगल्याकडे गेलं. एक आशा तिच्या मनात पल्लवित झाली होती अल्फाच्या येण्यामुळे.
चल विभा, उगाच नको आशेला लागूस, सानवी तिला हाताला धरून गाडीत बसवत म्हणाली. खरं तर सानवीला पण तोच प्रश्न पडला होता जो विभाच्या मनात होता, पण तिने जास्त विषयांतर नको म्हणून गप्पच राहणं पसंत केलं आणि विभाचं मनही त्यातून बाहेर काढण्याचा ती प्रयत्न करू लागली. सान सानवीकडे राहिल्यामुळे विभाला बरं वाटलं. तसं सानवीच्या कुटुंबात तिची मुलगी, जावई आणि नातू हे सगळे अगदी छान होते. तसंही आई बाबा गेल्यानंतर सानवीनेच विभाला खूप आदर दिला होता. सानवी ही एकमेव अशी होती जी विभाच्या खूप जवळची होती आणि तिला विभाचा पूर्ण भूतकाळ माहिती होता. दुसऱ्या दिवशी विभा लवकरच आपल्या घरी आली. स्वतःचं आवरून ऑफिसला गेली, पण अधूनमधून तिला अल्फाची आठवण येतच होती. असेच चार पाच दिवस गेले. काका काकू पण गावाहून परतले. विभाचं रुटीन छान चालू होतं. प्रतीकचाही फोन रोज न चुकता येत होता. विभाने मात्र त्याच्याकडे अल्फाचा विषय काही काढला नव्हता. आज रविवार, ऑफिस बंद असल्यामुळे विभावरी आपलं काम करण्यात व्यस्त होती. तसं विभाला वॉल पेंटिंग करायला फार आवडायचं. हा तिचा छंद आणि तिने तिने खूप साऱ्या पेंटिंग्स केल्या होत्या आणि फोटो फ्रेमही. लहानपणाचा छंद तिने अजूनही जपला होता आणि तोच सारा पसारा घेऊन ती बसली होती. प्रत्येक फ्रेममध्ये तिच्या वेगवेगळ्या आठवणी होत्या. ती तिच्याच विचारात होती. तितक्यात दाराची बेल वाजली. सकाळी सकाळी कोण आलं असेल ह्या विचारात तिने दरवाजा उघडला तर समोर अल्फा उभी होती. हाय आंटी, तिने प्रसन्न चेहऱ्याने हाय केलं. विभाची थोडी धडधड चालू झाली. ती गोंधळली. ही पुन्हा का आली असेल हा प्रश्न तिच्या मनातच नव्हे तर तिच्या चेहऱ्यावरही स्पष्ट दिसू लागला. तिला असं शांत पाह पाहून अल्फाने पुन्हा तिला हाय केलं आणि सरळ घरात आली. विभा पण चटकन तिच्या मागे आली. आज ती खूप सुंदर दिसत होती. ती स्वतः सोफ्यावर बसली. काकूंनी तिला पाणी आणून दिलं आणि त्या पुन्हा स्वतःच्या कामाला निघून गेल्या. तिच्या हातात कसले तरी कार्ड होते. तिने स्वतःच्या हातातलं एक कार्ड विभाच्या हातात दिलं. काकू, परवा ना आमच्या घराची वास्तुशांती आहे, तर तुम्ही नक्की या. अल्फा विभाला इन्व्हिटेशन देण्यासाठी आली होती. विभाला तर विभा तर गोंधळलीच. ती फक्त अल्फाकडे पाहत होती.
काकू याल ना नक्की? मी तुमची वाट पाहील. चला निघू का मी? अजून एक दोन ठिकाणी जायचंय. तसंही आमच्या ओळखीचं इथे फार कोणी नाही कोणी नाही. तुम्हीच आहात ज्यांना मी ओळखते. तेव्हा तुम्ही नक्की या हां. बाय. असं बोलून ती गेली सुद्धा. वाऱ्यासारखी आली आणि लगेच वाऱ्यासारखी गेली. विभा तर पाहतच राहिली. अशी कशी ही मुलगी? ती स्वतःच्या मनाशीच म्हणाली. हातातलं इन्व्हिटेशन कार्ड तिने उघडून पाहिलं आणि त्यावर लिहिलेलं नाव वाचून विभाला धक्का बसणारच होता, कारण त्यावर नाव होतं शेरगिल अँड फॅमिली. पण सानवीने सांगितल्याप्रमाणे हा दुसराच असेल कोणीतरी, कशाला उगाच विचार करायचा आपण, असं मत विभाने मांडलं आणि ती तिच्या का तिच्या कामात पुन्हा व्यस्त झाली. खरं तर विभा ज्याचा विचार करत होती तोच असेल का पुन्हा तिच्या आयुष्यात येणारा? आणि जर तोच असेल तर मग इतकी वर्ष का लावली त्याने परतून यायला? आणि महत्त्वाचं म्हणजे कोण असेल ही अल्फा शेरगिल, हे पाहूया आपण पुढच्या भागात. आपला पुढचा भाग थोडा मोठा असणार आहे, कारण त्यात आपण विभाची विभाची प्रेम कहाणी पूर्ण करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.